नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमच्या आपल्या समृद्धीचे रहस्य या विशेष सेगमेंटमध्ये. तुम्ही अनेकदा तुमच्या जवळच्या लोकांकडून किंवा स्वतः अनुभवले असेल की पैसा येतो पण तो घरात टिकत नाही, किंवा धनलक्ष्मीचे आगमन होते पण लगेचच कोणत्या तरी खर्चाच्या रूपाने निघून जाते. ही समस्या आजकाल बऱ्याच घरांमध्ये दिसून येते, ज्यामुळे घरात सतत आर्थिक ताण जाणवतो. मित्रांनो, यामागे केवळ अर्थशास्त्र नाही, तर आपल्या पारंपरिक ऊर्जाशास्त्राचे एक महत्त्वपूर्ण कारण दडलेले असते. ते म्हणजे घरातील स्थिर धनाचा अभाव आणि नकारात्मक ऊर्जा. हळदीचा डबा केवळ मसाला नाही, तर धनाचे केंद्र. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हळद, टर्मरिक ही केवळ एक मसाला नाही, तर तिला मंगल, समृद्धी आणि सौभाग्याचं साक्षात प्रतीक मानलं जातं. कोणतंही शुभ कार्य असो, हळदीचं स्थान अत्यंत महत्त्वाचं असतं. आज मी तुम्हाला हळदीच्या या डब्याला धन आकर्षित करणाऱ्या चुंबकात कसं रूपांतरित करायचं याचा एक अत्यंत सोपा पण प्रभावी पारंपरिक उपाय सांगणार आहे. हा उपाय म्हणजे हळदीच्या डब्यात ठेवायची एक छोटी पण प्रचंड शक्तिशाली वस्तू. काय आहे ती चमत्कारी वस्तू? ती वस्तू दुसरी तिसरी कोणती नाही, तर आहे फक्त एक छोटा तांब्याचा तुकडा, कॉपर पीस किंवा तांब्याचे नाणे, कॉपर कॉईन. यामागे एक खास वैज्ञानिक आणि पारंपरिक कारण आहे. सकारात्मक ऊर्जा वाढवते. तांबे हे एक शुद्ध धातू आहे, जे आपल्या आसपासची सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मोठ्या प्रमाणात वाढवते. नकारात्मक कंपन कमी करते. तांब्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची आणि तिला निष्क्रिय करण्याची नैसर्गिक क्षमता आहे. धनलाभाचे मार्ग उघडते. तांबे हे स्थिरता आणि पृथ्वी तत्वाशी जोडलेले आहे, ज्यामुळे ते आर्थिक जीवनात स्थिरता आणि नवीन संधींचे मार्ग उघडण्यास मदत करते. जेव्हा हळदीची शुद्धता आणि मंगलता तांब्याच्या स्थिर आणि सकारात्मक ऊर्जेशी मिळते, तेव्हा घरात स्थिर धनप्रवाह, स्टेबल फ्लो ऑफ वेल्थ निर्माण होण्याचा एक अद्भुत योग तयार होतो, असे आपल्या परंपरेत आणि वास्तुशास्त्रात मानले जाते. उपाय करण्याची योग्य पद्धत, स्टेप बाय स्टेप गाईड. हा उपाय करण्यासाठी आपल्याला केवळ श्रद्धा आणि थोडा वेळ लागेल. एक. वस्तूची निवड. सर्वात आधी एक स्वच्छ आणि चांगला तांब्याचा छोटासा तुकडा किंवा शक्य असल्यास जुने तांब्याचे नाणे घ्या. दोन. शुद्धीकरण, प्युरिफिकेशन. ते नाणे वाहत्या किंवा स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने धुवा, जेणेकरून त्यावरील कोणतीही बाह्य ऊर्जा निघून जाईल. तीन. ऊर्जेचे भरण. आता या तांब्याच्या तुकड्याला दोन ते तीन मिनिटे सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात ठेवा. सूर्यप्रकाश हे ऊर्जेचे सर्वात मोठे आणि शुद्ध स्रोत आहे. चार. स्थापना. आता शांत मनाने आपले आर्थिक जीवन स्थिर व्हावे अशी प्रार्थना करून हे तांब्याचे नाणे तुमच्या हळदीच्या डब्यात अगदी हळूवारपणे ठेवा. पाच. डब्याचे स्थान. हळदीचा हा डबा नेहमी स्वच्छ ठेवा आणि तो पूजाघरात किंवा स्वयंपाकघरातील ईशान्य ईशान्य दिशेला ठेवा, जी धन आणि समृद्धीसाठी शुभ मानली जाते. या उपायाचे मोठे फायदे काय आहेत? जेव्हा तुम्ही हा उपाय पूर्ण विश्वासाने आणि सकारात्मक विचारांनी करता, तेव्हा काही दिवसांतच तुम्हाला खालील बदल जाणवू लागतील. स्थिरता. घरात आलेला पैसा आता कुठल्याही अनावश्यक खर्चात खर्च न होता स्थिर राहू लागेल. अडचणी कमी. अचानक उद्भवणाऱ्या आर्थिक अडचणी किंवा संकटे आपोआप कमी होऊ लागतील. नवीन मार्ग. तुमच्यासाठी नवीन धनलाभाचे मार्ग किंवा व्यवसायाच्या संधी आपोआप तयार होऊ लागतील. सकारात्मकता. घरात एक प्रकारची शांतता, सकारात्मकता आणि समाधानाची भावना वाढेल.
महत्त्वाचे लक्षात ठेवा मित्रांनो, हा उपाय कोणतीही जादू नाही. हा सकारात्मकता, परंपरेतील ऊर्जाशास्त्र आणि तुमच्या दृढ विश्वासाचा एक सुंदर संगम आहे. तुम्ही हा उपाय श्रद्धेने करा. तुमचे मन शांत आणि सकारात्मक ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. विश्वास ठेवा, नशीब नक्कीच तुमची साथ देऊ लागेल आणि तुमच्या घरात धनलक्ष्मीचा स्थिर वास होईल. धन्यवाद.